नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती लवर्स कट्टा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याद्वारे तुमच्यापर्यंत माझे नवीन लेटेस्ट व्हिडिओ पोहोचू शकतील. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? माहिती आहे मी काल व्हिडिओ नाही अपलोड केला, पण आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कदाचित तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असेल जर तुम्ही Friendshipच्या दृष्टिकोनातून पाहत असाल. माझ्या थंबनेल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की मी नेमकं कशाबद्दल बोलणार आहे. मित्रांनो, मैत्री आयुष्यात खरंच इम्पॉर्टंट असते का आणि खरंच मैत्री करावी का? बिग क्वेश्चन मार्क, करावी का? कारण आजकाल कसं आहे ना, आपल्या आयुष्यात कशी माणसं येतील हे आपल्याला सुद्धा माहित नसतं. बऱ्याच वेळा चांगले येतात, नशीब चांगलं असेल तर, बऱ्याच वेळा वाईट येतात, नशीब चांगलं असेल तर. आता तुम्ही असं म्हणाल की मी असं का म्हणलो की बऱ्याच वेळा चांगले येतात, नशीब चांगलं असलं तर, आणि बऱ्याच वेळा वाईटही येतात, नशीब चांगलं असलं तर. वाईट माणसं यासाठी यावीत आपल्या आयुष्यात की आपल्याला चांगलं कसं वागायचं हे कळतं, आणि चांगली माणसं यासाठी यावी आयुष्यात की आपण खरोखर चांगले आहोत का हे नाही कळतं. कारण हे कळतं, कारण कसं जर खरोखर आपण चांगले असू तर आपल्या आयुष्यात नक्कीच चांगली माणसं एंटर होतात, आणि खरोखरच आपण चुकीचं वागत असू तर आपल्या आयुष्यात चुकीची माणसं एंटर होतात. जर 10 पैकी 2 माणसं चुकीचे असतील तुमच्या आयुष्यात आणि 8 माणसं चांगले असतील तर समजून घ्या की तुम्ही आयुष्याच्या खऱ्या दिशेने वाटचाल करत आहात. पण जर तुमची सोबत 10 पैकी 8 माणसं चुकीची असणाऱ्या माणसांसोबत असेल आणि 2 माणसं जी चांगले त्यांच्यासोबत असेल तर तुम्ही कुठे तर चुकीच्या दृष्टिकोनावर पुढे जाता. मला हे सांगण्याचं तात्पर्य माझं हे आहे की मैत्रीमध्ये आपल्याला हेच कळतं की आपण कितपत योग्य आहोत आणि कितपत चांगलं वागतोय आणि कितपत बरोबर वागतोय. कारण आपल्याला आयुष्यात बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या आपल्या आई वडिलांनाही माहित नसतात, त्या पण आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की माहित असतात. बऱ्याच अशा गोष्टी असतात आपण आपल्या बायकोला सांगत नाही, आपल्या गर्लफ्रेंडला सांगत नाही, पण आपल्या मैत्रिणीला माहित असतात, मित्राला माहित असतात. या गोष्टी का, कशासाठी आपण त्यांना सांगतो, नेमकं काय इमोशनल बॉन्डिंग एवढं छान असतं ना मित्र आणि मैत्रिणीमधलं, खूप खूप छान असतं. आणि कसं आहे ना, आपण बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की जे आपल्याला माहित नसतात पण आपल्या मित्राला माहित असतात जे आपल्याबद्दल. माझ्या आयुष्यातला एक एक्झाम्पल आहे, माझा मित्र आहे अविनाश म्हणून. बऱ्याच अशा गोष्टी मी कुठं काही काही ठिकाणी चुकत असलो तर सांगत असतोय चुकतोयस म्हणून. खूप काही गरजेचं असतो आयुष्यात तुमच्या, कारण कसं आहे, जिथं तुम्ही चुकता तिथं तुमचेच मित्र तुम्हाला सांगत असतात, बाहेरचे तुम्हाला कोण सांगणार नाहीत कधी, चुकताय तर चुकताय. आणि खूप काही म्हणजे माझ्या म्हणजे 10th पर्यंतचा शुभम आणि त्यानंतरचा शुभम, 12th नंतरचा शुभम खूप फरक आहे. मी पहिलं खूप कोणत्याही गोष्टी असली मी खूप इमोशनली घ्यायचो, भयानक, अजूनही घेतोय, नाही असं नाही, पण मला हे कळतं की कोणत्या माणसांच्या गोष्टी इमोशनली घ्यायच्या आणि कोणत्या माणसांच्या गोष्टी इमोशनली घ्यायच्या नाही. एक लक्षात ठेवा, ज्या माणसाला तुमच्याबद्दल त्याच्या मनात सहानुभूती आहे, मी परत म्हणतोय, ज्या माणसाला तुमच्याबद्दल त्याच्या मनात सहानुभूती आहे त्यांना बोललेल्या गोष्टी तुम्ही वाईट मनाला थोड्याफार लावून घेऊ शकता, कारण तो डिझर्व करतोय, खरंच डिझर्व करतोय. आणि ज्या माणसाला तुमच्याबद्दल जराही कदर नाही आहे त्या माणसाने बोललेल्या गोष्टी कधीच मनाला लावून घ्यायच्या नाही, तेवढं मी मात्र त्याच्याकडनं शिकलो. आणि खरंच खूप इम्पॉर्टंट आहे आयुष्यात मैत्री. आणि कसं असतं ना मित्रांनो, मैत्रीची कदर करायला शिका, कारण सहजासहजी कुणाला मिळत नाही तो चांगले मित्र, आणि आजकाल तर मिळणं खरंच खूप कठीण होऊन बसलंय. मैत्रीचे एक रूल आहेत माझे, मी तुम्हाला सांगतो, I think मी ते फॉलो करतोय, तुम्हाला जर आवडले असेल तर फॉलो करा.
मित्रांनो, कसं आहे ना, मैत्रीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते, आपलं काही चुकत असेल तर आपण एकमेकांना सांगावं. आपल्या मनात काही ठेवून त्याच्याबद्दल राग वाढवून घेण्यात काहीच अर्थ नसतो. जर तुम्ही त्या गोष्टी मनात ठेवला ना तुमच्या, तर तो चुकत जाणार आणि तुमच्या मनात त्याच्याबद्दलचा राग वाढत जाणार. ती गोष्ट सोडून द्या की बरीच लोक आधीपासूनच चुका करत असतात. पहिल्याच क्षणात किंवा फर्स्ट इम्प्रेशन मध्येच त्यांनी असं काही वागलेलं असतं की समोरच्याला खूप राग येतो. आपल्याला तसं काही वागायचं नाही. आयुष्यात जर चांगलं वागायचं असेल तर खरंच आधीपासूनच चांगलं राहायला शिका. जर आधीपासून चांगला असाल, आयुष्यात तुम्ही 10 गोष्टी चुकी एकदम खूप चांगल्या केला आणि 11व्या गोष्टीला जर आयुष्यात तुम्ही चुकला तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे मित्रमैत्रिणी सांगतील, हा असं असं चुकलेलं आहे आणि हे असं कर, असं ठीक होईल. त्यावेळी तुम्हाला कोणीच ओरडणार नाही. पहिल्या स्टेपपासून जर चुकत गेला तर मग त्यानंतर तुमचं इम्प्रेशन खराबच होत जातं आणि अशाने मैत्री वाढत नाही, अजिबात नाही. मैत्री तर वाढतच नाही, जे मित्र होणार असतात ते पण लांब होऊन जातात. मग आपण हा विचार केला पाहिजे की आपण नेमकं कुठं चुकतोय आणि काय चुकतोय. ह्या गोष्टींचा विचार जर केला ना तुम्ही आयुष्यात सक्सेसफुल व्हाल. आणि मित्रांच्या बाबतीत तर सांगतो, मित्रांच्या बाबतीत नक्की सक्सेसफुल व्हाल. खूप काही चांगल्या माणसं पाहिली मी, खूप काही वाईट माणसं पाहिली, पण चांगल्या माणसांकडनं पण खूप काही घेतलं, वाईट माणसांकडनं खूप काही घेतलं. पण एक लक्षात ठेवा, जो तुम्हाला काही चांगलं शिकवतोय, जो तुमच्यासोबत अटॅच आहे, जो तुमची कदर करतोय, त्याची कदर करायला शिका. कारण जर तुम्ही त्याची कदर नाही ना केला, मग आयुष्यात तुमच्या मैत्रीला काहीच, तुमच्या आयुष्याला काहीच अर्थ राहणार नाही मैत्रीच्या बाबतीत तरी. कारण कसं आहे ना, आपल्या आयुष्यात आपण जर खूप डिप्रेशनमध्ये गेलो ना, एकच व्यक्ती असते जी तुम्हाला त्यातून बाहेर काढू शकते. गर्लफ्रेंड नाही बरं का, अजिबात नाही. गर्लफ्रेंड नाही ना बॉयफ्रेंड नाही, अजिबात नाही. कारण डिप्रेशनमध्ये गेलेल्या गोष्टी आपण कदाचित 99% मुलं आई वडिलांना सांगतच नाहीत. ही रियालिटी आहे. 99% मुलं त्यांच्या मित्रमैत्रिणींना सांगत असतात. आणि जर तुमच्या आयुष्यात खरोखर तुम्ही ती लेवल तुमच्या मित्रमैत्रिणींच्या मनात निर्माण केली असेल, ती स्टेज निर्माण केली असेल, तर तुम्ही कुठल्याही प्रॉब्लेममध्ये असाल ते तुम्हाला नक्की बाहेर काढतील. 101% तुम्हाला बाहेर काढतील त्याच्यातून. आयुष्यात तुम्हाला अशी कोणतीच गोष्ट अडणार नाही की जी अडली तरी ती सुटेल. कुणामुळे? तुमच्या मित्रांमैत्रिणींमुळे. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींचं सर्कल ठेवताना कुणी आपल्याकडनं दुखवलं जाणार नाही, कुणाला आपल्याबद्दल मनात वाईट वाटणार नाही आपल्या बोलण्यामुळे, याची काळजी घ्या. आणि जर खरोखर तुम्हाला वाटलं की मी आता हे बोलायला नको होतं पण बोललो, तर समोरच्याची माफी मागण्याची एवढी मोठं आपलं मन असायला हवं. समोरच्या जाऊन म्हणता यायला हवं की बाबा मी इथे चुकलोय, मी तुला असं बोलायला नको हवं होतं, प्लीज मला माफ कर. त्यावेळी त्याला तुमचा राग नाही ना, त्यावेळी त्याला तुमच्याबद्दल खरंच आत्मनीयता वाटेल, अरे बाबा हा हा चुकलाय पण मला सॉरी येऊन म्हणतोय, म्हणजे किती मोठं मन आहे, किती चांगला माणूस आहे. आयुष्य एकदाच मिळतं, त्यामुळं कसं वागायचं, काय वागायचं, कुणाला काय बोलायचं, कुणाला कितपत जवळ ठेवायचं, कुणाला कुणाकोणाला जवळ ठेवायचं, कुणाकोणाला लांब करायचं. शक्यतो लांब कुणालाच करू नका. शक्यतो लांब कोणा, जे माणसं लांब जाण्याच्या बराबरीचे आहेत त्यांना लांब करा, नाही म्हणत नाही. पण कसं आहे ना, आयुष्यात जाताना पाठीमाग काय सोडून गेलो, पैसा किती सोडून गेलो, काय सोडून गेलो, माणसं किती जोडली खूप इम्पॉर्टंट आहे. पैसा आज ना उद्या, पैसा कसा असतो, आज खर्च होतो. माणसं ही अशी संपत्ती आपल्या आयुष्यात जोडलेली, ती कमी होत नाही, वाढत जाते. आता ते आपल्यावर डिपेंड असतं की आपण कमी करायचं का वाढवायचं. पण एक लक्षात ठेवा, एकदा जर कोणाच्या आयुष्यात माणसांची संख्या वाढत झाली, चांगल्या माणसांची किंवा त्याच्यासोबत रिलेटिव्ह ओळख होणाऱ्या माणसांची संख्या वाढत जाते, ती वाढतच जाते, कमी होत नाही.
का कमी होत नाही? त्याच्या स्वभावामुळे आणि त्याच्या वागण्याच्या दृष्टिकोनामुळे कमी होत नाही. जर तुमचा दृष्टिकोनच असा असेल की बाबा नाही, दुसऱ्याबद्दल नेहमी वाईटच विचार, दुसऱ्यांना तो तसंच आहे, तसंच आहे, असंच आहे, तसंच आहे. काही काही लोक असतात इग्नोर हिम, सोडून द्या त्यांना, नका लक्ष देऊ, त्यांना काही सांगायला पण जाऊ नका अजिबात नाही. जर त्यांना स्वतःहून स्वतःच्या चुक्या कळत नसतील तर मग काय अर्थ नाही. आणि जर कोणी तुम्हाला सांगत असेल की बाबा नाही मी तर चुकलोय, मला माफ कर, इथून पुढे काय असं काय होणार नाही, आणि जर माझं काही चुकलं असेल तर मी पण सांगतो नेहमी सगळ्यांना की माझं काही चुकलं असेल तर मला सांगा. मी ह्याच्यासाठी सांगत नाही की मला म्हणजे खूप त्यांच्या मनात मोठं व्हायचं. मोठं होणं हा माझा सेकंड मोटिव्ह झाला. फर्स्ट मोटिव्ह असा असतो की मी परत ती चूक करू नये आणि त्या चुकीमुळे त्यांना वाईट वाटू नये. आयुष्यात लक्षात ठेवा, आपल्या वागण्यामुळे दुसऱ्याला वाईट वाटता कामा नये. जर दुसऱ्याला वाईट वाटत असेल तर तुमच्या जगण्यात काहीच अर्थ नाही. याचा अर्थ असा नाही की जाऊन उडी मारा, हा नाही. चुका सुधारायला शिका, खूप पुढे जा. आणि Friendshipचं महत्व खूप आहे. Friendship खूप खूप इम्पॉर्टंट आहे आयुष्यात. त्यामुळे Friendship नाती सांभाळायला शिका, मित्रमैत्रिणीची नाती सांभाळायला शिका. आणि म्हणाला की आजचा मी हा विषय का घेऊन आलो, तो आजचा विषय घेऊन येण्याचं हे कारण होतं, आज आम्ही सगळे खूप म्हणजे ट्रिपला वगैरे सगळे म्हणजे थोडक्यात बाहेर गेलो होतो. त्यानंतर मला डोक्यात आलं की नाही बाबा आपण यावर व्हिडिओ बनवूया की बऱ्याच लोकांच्या आयुष्यात मित्रमैत्रिणी असतात, पण ते आपल्याला नेमकं कळत नाही की आपण कुठंपर्यंत जायला हवं, आपण नेमकं काय करायला हवं आणि आपण खरोखर मित्रमैत्रिणी तेवढे इम्पॅक्ट करतात का आपल्या आयुष्यात, तर करतात. माझा आन्सर येस आहे, हो करतात ते. आणि मित्रमैत्रिणीची कदर करा एवढंच सांगतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या आवडत्या चॅनल ज्याचं नाव आहे लवर्स कट्टा. उद्या पुन्हा नक्की भेटू असाच आपल्या आवडीचा व्हिडिओ घेऊन आपल्या आवडत्या चॅनलवर ज्याचं नाव आहे लवर्स कट्टा. धन्यवाद मित्रांनो, उद्या पुन्हा भेटू. धन्यवाद.